हिंगोली लोकसभा निवडणुकीसाठी सर्वच उमेदवारांनी आपला प्रचार जोरात सुरू केलेला असताना महाविकास आघाडीचे उमेदवार नागेश पाटील आष्टीकर यांनी प्रचारामध्ये चांगलीच मुसंडी मारली आहे. गावोगावी त्यांचं स्वागत करण्यात येत आहे. अशातच त्यांनी एका दिवसामध्ये किनवट माहूर तालुक्यात तब्बल 31 गावांना भेटी दिल्या आहेत आणि मतदारांशी संवाद देखील साधलाय. तसेच महाविकास आघाडीचे उमेदवार नागेश पाटील आष्टीकर यांनी मंगळवारी माहूर किनवट विधानसभा दौरा केला आहे. या संवाद दौऱ्याला नागरिकांचा प्रचंड प्रतिसाद मिळतोय. त्यांच्या संवाद दौऱ्याच्या दरम्यान सारखणीचे विशालभाऊ जाधव यांनी केलेल्या नियोजनामधनं सारखणी येथील वसंतराव नाईक चौकामध्ये तुतारी वाजवून नागेश पाटील आष्टीकर यांचं जंगी स्वागत करण्यात आलंय. जेसीबीनं महाविकास आघाडीचे उमेदवार नागेश पाटील आष्टीकर यांच्या स्वागतात पुष्पवृष्टी देखील करण्यात आली आहे. यावेळी माजी आमदार प्रदीप नाईक, विशाल जाधव तसेच शिवसेना क्षेत्रप्रमुख ज्योतिबा खराटे, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष समाधान जाधव, नगराध्यक्ष फिरोज दोसानी, ठाकूर जाधव तसेच बाबू सेठ, इक्बाल सेठ, हरुण सेठ, अंकुश जाधव, जावेद शेख, बंटी पाटील, आशिष राठोड, नवीन वाघमारे यांच्यासह महाविकास आघाडीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते हजारोंच्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी विरोधकांना मी काही आवाहन करणार नाही, जनता माझ्या सोबत आहे, माझा विजय निश्चित आहे, असं महाविकास आघाडीचे उमेदवार नागेश पाटील आष्टीकर यांनी म्हटलंय.
देशामध्ये आजकाल तुम्ही पाहता हुकुमशाही किती वाढलेली आहे, आज बेरोजगारी किती वाढलेली आहे, महागाई किती वाढलेली आहे, हे सगळ्या गोष्टीचा शेतकरी किती त्रस्त आहे, या सगळे अनेक मुद्दे आहेत.
आणि आपण विरोधकांना काय आवाहन करणार आहात?
नाही, काय विरोधकाला आव्हान करायसारखं नाही. जनता आमच्या सोबत आहे, जनता आमच्या सोबत आहे. या हुकुमशाहीला कंटाळलेली आहे, या मोदी सरकारला कंटाळलेली आहे. हे गलिच्छ राजकारण, खालच्या पातळीचं राजकारण, या राजकारणाला जनता कंटाळलेली आहे, शेतकरी कंटाळलेला आहे. त्यामुळं विरोधकाला सांगायसारखं काही नाही, फक्त चांगले जरा चांगले राहिले, चांगले वागले तरी पुष्कळ झालं.
मझहर शेख, सी 24 तास, नांदेड. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज गुढीपाडवा निमित्त भरपूर ऑफर्स आणि हमखास भेटवस्तू. भरा फक्त 101 रुपये आणि घेऊन जा तुमची आवडीची वस्तू. 0% बजाज फायनान्स उपलब्ध. सर्व नामांकित कंपन्यांचे राहुरीमधील भव्य असं शोरूम. ठिकाण खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. गणेश देवतरसे. Mobile number 9325422232. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क doctor Deepali Praveen Kumar Pansare, mobile number 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.